नमस्कार, टेस्टी रेसिपीमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मऊ लुसलुशीत मोकळा सुटसुटीत होणारा फोडीव झुणका आणि तोही बिना बेसन. याला पिठलं असं देखील म्हटलं जातं. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण आपल्या रेसिपीकडे वळूयात. न वापरता बेसनऐवजी चना डाळ वापरणार आहोत. मी या ठिकाणी एक वाटी चना डाळ चार तास अगोदर भिजत घातलेली होती. डाळ घेऊन हातावरती दाबून बघायची, ती सहज तुटते म्हणजे एकदम व्यवस्थित भिजलेली आहे. आता डाळीतलं पूर्ण पाणी निथळून काढायचं आणि ती आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. त्यानंतर यामध्ये दोन चमचे शेंगदाणे घालायचे आणि थोडी कोथिंबीर घालायची आहे. आता हे सर्व मिक्सरमध्ये जाडसर वाटून घ्यायचं आहे. बघू शकता या पद्धतीनं जाडसर वाटून घ्यायचं आहे. आता याच्या फोडणीसाठी कढईमध्ये तेल घालायचं आहे. तेलाचं प्रमाण नेहमीपेक्षा थोडंसं जास्त असलं पाहिजे. मी या ठिकाणी चार चमचे तेल घातलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर मोहरी घालूयात. मोहरी छान तडतडली की जिरे घालायचे आहेत. त्यानंतर कढीपत्ता, हिरवी मिरची. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त सुद्धा करू शकता. त्यानंतर हे सर्व तेलामध्ये परतून घेऊयात. परतून झाल्यानंतर याच्यामध्ये दोन मध्यम आकाराचे बारीक चिरलेले कांदे घालायचे आहेत. कांदा तेलामध्ये जास्त लालसर होईपर्यंत परतायचा नाही, तो फक्त दीड ते दोन मिनिटं तेलामध्ये परतायचा आहे. त्यानंतर याच्यामध्ये हळद आणि चवीनुसार मीठ घालून मिक्स करून घेऊयात. मिक्स झाल्यानंतर याच्यामध्ये अर्धा चमचा जाडसर वाटलेले धने घालायचे आहेत. यामुळे पिठलं एकदम चविष्ट होतं. त्यानंतर यामध्ये जाडसर वाटून घेतलेली डाळ घालायची आहे. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. व्यवस्थित मिक्स करून झाल्यावर हातावरती थोडं थोडं पाणी घेऊन यावरती शिंपडायचं आहे. पाणी शिंपडून पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करूयात. मी दोन ते तीन वेळा पाणी शिंपडून व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. व्यवस्थित मिक्स केल्यावर झाकण ठेवून मंद आचेवरती तीन ते चार मिनिटं पिठलं वाफवून घ्यायचं आहे. जर पिठलं थोडंसं कोरडं वाटत असेल तर तुम्ही पुन्हा एकदा पाणी शिंपडून मिक्स करून दोन ते तीन मिनिटं पुन्हा एकदा वाफवू शकता. मिनिटानंतर झाकण काढून सर्वात शेवटी यामध्ये कोथिंबीर घालून मिक्स करून घेऊयात. पद्धतीने मऊ मोकळा सुटसुटीत असा फोडीव झुणका तयार आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.